विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन टॉपिक किंवा नवीन सहावे प्रकरण अभ्यासणार आहोत, विदेशी विनिमय दर. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये एकमेकांच्या वस्तू आणि सेवांची देवाणघेवाण केली जाते. यामधूनच एकमेकांकडे येणी आणि देणी निर्माण होत असतात. ती भागवण्यासाठी एकमेकांच्या चलनाची अदलाबदल ही करावी लागते, कारण प्रत्येक देशाचे चलन हे स्वतंत्र असते. त्याचा दुसऱ्या देशामध्ये आर्थिक व्यवहार करण्यासाठी उपयोग होत नसतो. चलनाच्या अदलाबदलीच्या विदेशी विद्यार्थी मित्रांनो, चलनाच्या अदलाबदलीला विदेशी चलन विनिमय असे म्हटले जाते. हा विदेशी चलन विनिमय ज्या दराने केला जातो त्यास विदेशी विनिमय दर असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता विदेशी विनिमय दराची व्याख्या अभ्यासू. ज्या दराने दोन देशाच्या चलनाची देवाणघेवाण किंवा अदलाबदल केली जात असते त्या दरास विदेशी विनिमय दर असे म्हणतात. दुसरी व्याख्या अशी करता येईल की विदेशी विनिमय दर म्हणजे एका चलनाची दुसऱ्या चलनामध्ये व्यक्त केलेली किंमत होय. म्हणजे उदाहरणार्थ एका डॉलरसाठी 72 रुपये द्यावे लागत असतील तर एक डॉलर बरोबर 72 रुपये हा त्याचा विनिमय दर असतो. विद्यार्थी मित्रांनो, विनिमय दर हा इतर वस्तूंच्या किमतीप्रमाणेच मागणी आणि पुरवठ्यावरून निश्चित होत असतो. मग अशा आपण विनिमय दराची निश्चिती अभ्यासू. <coughs> सॉरी. विद्यार्थी मित्रांनो, आकृतीत दर्शवल्याप्रमाणे OX अक्षावरती चलनाची मागणी आणि चलनाचा पुरवठा दर्शवला आहे आणि OY अक्षावरती विनिमय दर दर्शवला आहे. आकृतीमध्ये DD हा विदेशी चलनाचा मागणी वक्र असून SS हा विदेशी चलनाचा पुरवठा वक्र आहे आणि हे दोन्ही वक्र ई बिंदूमध्ये परस्परांना किंवा एकमेकांना छेदत असल्याने ई बिंदूमध्ये ठरलेला विनिमय दर हा समतोल विनिमय दर आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आकृतीमध्ये OM एवढा विदेशी चलनाचा पुरवठा आणि विदेशी चलनाची मागणी असताना OR हा समतोल विनिमय दर निश्चित होईल. जोपर्यंत मागणी आणि पुरवठा वक्र कायम राहतील तोपर्यंत OR हा समतोल विनिमय दर टिकून राहील. मागणी आणि पुरवठा या दोघांपैकी कोणत्याही एकामध्ये बदल झाला तर त्याचा परिणाम विनिमय दरावरती होऊन विनिमय दर बदलेल. समतोल विनिमय दरापेक्षा विनिमय दर कमी झाल्यास विनिमयाची मागणी वाढेल आणि समतोल दरापेक्षा विनिमय दर वाढल्यास विनिमयाच्या पुरवठ्यात वाढ होईल. विद्यार्थी मित्रांनो, या आकृतीवरून काही निष्कर्ष निघतात. ते म्हणजे जर विदेशी चलनाचा पुरवठा स्थिर असताना विदेशी चलनाची मागणी वाढली तर विनिमय दरात वाढ होईल किंवा देशांतर्गत चलनाचा विनिमय दर कमी होईल. आणि जर विदेशी चलनाचा पुरवठा कायम असताना विदेशी चलनाची मागणी कमी झाली तर विदेशी चलनाचा विनिमय दर कमी होईल किंवा देशांतर्गत चलनाचा विनिमय दर वाढेल. विद्यार्थी मित्रांनो, जर विदेशी चलनाची मागणी स्थिर असताना विदेशी चलनाचा पुरवठा वाढला तर विनिमय दर कमी होईल किंवा देशांतर्गत चलनाचा विनिमय दर वाढेल. आणि जर विदेशी चलनाची मागणी कायम असताना विदेशी चलनाचा पुरवठा कमी झाला तर विनिमय दरामध्ये वाढ होईल. विद्यार्थी मित्रांनो, जर विदेशी चलनाची मागणी वाढली असताना विदेशी चलनाचा पुरवठा कमी झाला तर चलनाच्या विनिमय दरामध्ये लक्षणीय वाढ होईल किंवा देशामधील चलनाच्या विनिमय दरामध्ये लक्षणीय घट झालेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि जर विदेशी विनिमयाची मागणी कमी झाली असेल किंवा कमी झाली असताना विदेशी चलनाच्या पुरवठ्यामध्ये वाढ झाली तर विदेशी चलनाच्या विनिमय दरामध्ये घट होईल, म्हणजेच देशांतर्गत चलनाच्या विनिमय दरामध्ये वाढ होईल. विद्यार्थी मित्रांनो, जर विदेशी चलनाची मागणी वाढली असताना विदेशी चलनाच्या पुरवठ्यात देखील वाढ झाली तर विदेशी विनिमय दराचा परिणाम मागणी आणि पुरवठा यांच्यातील बदलाच्या प्रमाणावरती अवलंबून राहील. जर मागणीमध्ये तुलनेने अधिक वाढ झाली तर विनिमय दरामध्ये वाढ होईल आणि जर पुरवठा तुलनेने अधिक वाढला तर विनिमय दरामध्ये घट होईल.
याचबरोबर जर विदेशी चलनाचा पुरवठा घटला आणि मागणी देखील कमी झाली तर विनिमय दरावरील परिणाम मागणी आणि पुरवठ्यातील बदलाच्या परिणामावर अवलंबून राहील. जर मागणीमध्ये तुलनेने अधिक घट झाली तर विनिमय दर कमी होईल आणि पुरवठ्यामध्ये तुलनेने अधिक घट झाली तर विनिमय दर वाढेल. विद्यार्थी मित्रांनो, यावरून असे स्पष्ट होते की विदेशी चलनाची मागणी आणि पुरवठ्यामधील बदल हे विनिमय दरातील बदलावरती अवलंबून असतात आणि विनिमय दरामधील बदल विदेशी चलनाच्या मागणी पुरवठ्यातील बदलावर अवलंबून असतो. विनिमय दर हे विदेशी विनिमयाची मागणी आणि विदेशी विनिमयाचा पुरवठा यांचे फलन असते. म्हणजे विदेशी चलनाची मागणी आणि विदेशी चलनाचा पुरवठा विदेशी विनिमय दरावरती अवलंबून असतो. मग विद्यार्थी मित्रांनो, अशा विनिमय दराचे दोन प्रकार पडत असतात. याच्यामध्ये स्थिर विनिमय दर आणि बदलता विनिमय दर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला स्थिर विनिमय दर किंवा स्थिर विनिमय दराचा अभ्यास करू. विद्यार्थी मित्रांनो, स्थिर किंवा निश्चित विनिमय दर पद्धतीने सर्व प्रकारच्या विदेशी देण्याघेण्याचे व्यवहार सरकारने ठरवून दिलेल्या विनिमय दराप्रमाणे केले जात असतात. कारण विनिमय दरामध्ये वारंवार बदल होत गेले तर आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये गोंधळ आणि अनिश्चितता निर्माण होते. म्हणूनच विनिमय दर स्थिर ठेवण्याला किंवा स्थिर ठेवण्यास प्राधान्य दिले जाते. विद्यार्थी मित्रांनो, स्थिर विनिमय दरामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार चालू राहण्यास तसेच आंतरराष्ट्रीय व्यापारात वाढ होण्यास मदत होत असते. असा विनिमय दर स्थिर राहण्यासाठी सरकार आवश्यक विदेशी चलनाची खरेदी विक्री करत असते. तसेच यासाठी IMF म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडची मदत घेत असते किंवा मदत करत असते. इंटरनॅशनल मॉनिटरी फंडने 1971पर्यंत स्थिर विनिमय दराचा पुरस्कार केलेला होता. मात्र 1971 नंतरनं IMFने बदलत्या विनिमय दराचा स्वीकार केला. विद्यार्थी मित्रांनो, भारतात 1990पर्यंत स्थिर विनिमय दरानुसार आंतरराष्ट्रीय व्यापार हा पार पाडला जात असत, परंतु 1991च्या नवीन आर्थिक धोरणामध्ये बदलत्या विनिमय दर पद्धतीचा स्वीकार करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा स्थिर विनिमय दराची आपण व्याख्या अभ्यासू. सरकार जेव्हा कायदा करून विनिमय दर निश्चित करते तेव्हा त्या विनिमय दरास स्थिर विनिमय दर असे म्हटले जाते.
त्याचबरोबर दुसरी व्याख्या अशी करता येईल की जेव्हा विदेशी चलनाची देवाणघेवाण सरकारने किंवा मध्यवर्ती बँकेने ठरवून दिलेल्या विनिमय दरानुसार केली जाते तेव्हा त्या स्थिर विनिमय दर असे म्हटले जाते. मग विद्यार्थी मित्रांनो, अशा स्थिर विनिमय दराचे काही देशाच्या दृष्टीने फायदे असतात, काही देशाच्या दृष्टीने तोटे असतात. तर अशा स्थिर विनिमय दराचे आपण सुरुवातीला काही फायदे अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, स्थिर विनिमय दराचा पहिला फायदा आहे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वाढ. आंतरराष्ट्रीय व्यापारात वाढ होण्यासाठी विनिमय दर स्थिर असला पाहिजे, कारण स्थिर विनिमय दरामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारातील वस्तू आणि सेवांच्या किमती या स्थिर राहत असतात. व्यापारात सहभागी होणाऱ्या व्यक्ती आणि संस्था यांच्यामध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण होऊन आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वाढ होत असते. यानंतर पुढचा घटक आहे किंवा पुढचा फायदा आहे विदेशी गुंतवणुकीला उत्तेजन. विद्यार्थी मित्रांनो, विनिमय दरातील स्थैर्यामुळे परकीय भांडवलदारांना दीर्घकाळापर्यंत शाश्वती वाढते. त्यामुळे परकीय गुंतवणूक वाढीला लागत असते किंवा परकीय गुंतवणूक वाढते. त्याचा परिणाम विदेशी गुंतवणूक वाढून देशाचा आर्थिक विकास होण्यास मदत होत असते. नंतरचा फायदा आहे उत्पादनात वाढ. विद्यार्थी मित्रांनो, स्थिर विनिमय दरामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारास चालना मिळत असते. त्यामुळे आंतरराष्ट्रीय श्रम विभाजन आणि विशेषीकरण होऊन एकूण उत्पादनामध्ये वाढ होत असते. जगातील उत्पादनात वाढ झाल्यामुळे उपभोक्त्यांना अधिक वस्तूंचा उपभोग घेता येत असतो. त्यामुळे उपभोक्त्यांचे कल्याण हे वाढत असते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा फायदा आहे चलनावरील विश्वास असतो किंवा चलनावरील विश्वास वाढतो. स्थिर विनिमय दर असल्याने चलनाचे अंतर्गत त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पातळीवरील मूल्य स्थिर राहण्यास मदत होत असते. त्यामुळे लोकांचा चलनावरचा जो काही विश्वास असतो तो विश्वास वाढत जातो, कारण स्थिर विनिमय दरामुळे देशांतर्गत स्थिरता प्राप्त होत असते. पुढचा फायदा आहे सट्टेबाजीला आळा. स्थिर विनिमय दरामुळे सट्टेबाजीला पायबंद बसत असतो. चलन मूल्यातील बदलांचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सट्टेबाजीचे व्यवहार होतात, परंतु विनिमय दर जर स्थिर राहत असेल तर अशा वेळी सट्टेबाजीला आळा बसत असतो किंवा आळा बसतो. यानंतर पुढचा फायदा आहे की चलनविषयक धोरणास मदत. विद्यार्थी मित्रांनो, मध्यवर्ती बँकेला चलनविषयक धोरण यशस्वीपणे राबवण्यासाठी विनिमय दर स्थिर असले पाहिजे. त्यामुळे मध्यवर्ती बँक चलनविषयक धोरण प्रभावीरित्या राबवून तेजी मंदीची तीव्रता किंवा व्यापार चक्राची तीव्रता ही कमी करू शकते. यानंतर पुढचा फायदा आहे भांडवल बाजाराचा विकास. स्थिर विनिमय दरामुळे आंतरराष्ट्रीय भांडवल बाजाराची निकोप वाढ होऊन त्यांचा विकास होण्यास मदत होत असते. पुढचा फायदा आहे विशिष्ट चलनगटासाठी उपयुक्त. आज काही देशांच्या चलनाच्या आंतरराष्ट्रीय क्षेत्रात बरेच महत्त्व प्राप्त झाले किंवा चलनाला आंतरराष्ट्रीय क्षेत्रात मोठ्या प्रमाणात महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामुळे जगामध्ये चलनगट निर्माण झालेले आहेत. उदाहरणार्थ डॉलर गट, युरो डॉलर इत्यादी सारखे गट निर्माण झाले आहेत. स्थिर विनिमय दरामुळे या चलन गटाचे कामकाज हे सुलभ बनत असते. यानंतर पुढचा फायदा आहे आर्थिक स्थैर्य. स्थिर विनिमय दरामुळे देशांतर्गत व्याजदर, वेतनदर इत्यादी स्थिर राहतात. त्यामुळे गुंतवणूक वाढीला अनुकूल वातावरण निर्माण होऊन आर्थिक स्थैर्य हे प्रस्थापित होत असते. यानंतर स्थिर विनिमय दराचा पुढचा फायदा आहे देशांतर्गत उद्योगाची उभारणी. विद्यार्थी मित्रांनो, विनिमय दरातील स्थैर्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी उत्पादन करणाऱ्या उद्योगांना फायद्या तोट्याचा अचूक अंदाज बांधता येत असतो. उद्योगांतर्गत उद्योग धंद्याच्या स्थैर्यासाठी आणि विकासासाठी स्थिर विनिमयाचे धोरण आवश्यक असते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या 10 मुद्द्यांच्या आधारे स्थिर विनिमय दराचे फायदे अभ्यासता येतील किंवा त्याचा अभ्यास करता येईल. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा स्थिर विनिमय दराचे जे काही तोटे आहेत हे तोटे अभ्यासू. तर याच्यामध्ये आपल्याला एकूण 10 पॉईंट अभ्यासाचे आहेत. तर याच्यामध्ये पहिला पॉईंट आहे आर्थिक धोरणाला मारक. विद्यार्थी मित्रांनो, स्थिर विनिमय दराचा स्वीकार केल्यास देशांतर्गत किंमत पातळी कमी होऊन देशाच्या गुंतवणुकीवर प्रतिकूल परिणाम होतो. म्हणून स्थिर विनिमय दराचे धोरण हे देशाच्या आर्थिक विकासाला मारक ठरते. यानंतर पुढचा तोटा आहे किंवा पुढचा दोष आहे की स्वतंत्र चलनविषयक धोरणाचा अभाव. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा देशामधील चलन पद्धती ही आंतरराष्ट्रीय व्यवहारातून मिळणाऱ्या आयात निर्यातीशी निगडीत असते, संबंधित देशाला स्वतंत्र चलनविषयक धोरण राबवता येत नाही. याचा परिणाम म्हणजे देशांतर्गत किंमत पातळी, रोजगार पातळी इत्यावरती नियंत्रण ठेवता येत नसते किंवा ठेवता येत नाही. यानंतर पुढचा तोटा आहे तेजी मंदी. विद्यार्थी मित्रांनो, स्थिर विनिमय दरामुळे देशाच्या जगामध्ये येणारी जी काही व्यापार चक्रे आहेत किंवा तेजी मंदीचे चक्रे आहेत, या तेजी मंदीच्या चक्रापासून किंवा या घटकापासून देशाचे किंवा अर्थव्यवस्थेचे रक्षण हे करता येत नाही. पुढचा दोष आहे विषमतेत वाढ. स्थिर विनिमय धोरणामुळे आंतरराष्ट्रीय व्यापाराशी संबंधित व्यवसायातील लोक हितासाठी संपूर्ण अर्थव्यवस्था कार्यरत राहते. अशा लोकांचे उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये वाढत जाते, परंतु इतर बहुसंख्य लोक या फायद्यापासून वंचित राहतात. त्यामुळे आर्थिक विषमता ही वाढीस लागते. यानंतर पुढचा दोष आहे की कृत्रिम स्थैर्य. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापारात जरी अस्थैर्य निर्माण झाले तरी विनिमय दर स्थिर ठेवण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु हे स्थैर्य कृत्रिम असते. त्यासाठी राष्ट्रहिताचा बळी जात असतो. कृत्रिम स्थैर्य राखण्याच्या प्रयत्नामुळे काळा बाजार हा वाढत जातो. यानंतर पुढचा तोटा आहे साधन संपत्तीचा अयोग्य वापर. स्थिर विनिमय दराच्या परिस्थितीत देशाची संपूर्ण अर्थव्यवस्था ही परकीय व्यापारावरती केंद्रित होत असते. त्यामुळे देशांतर्गत साधन सामग्रीचा उपयोग देशातील लोकांच्या गरजा पूर्ण करण्याऐवजी आंतरराष्ट्रीय बाजारातील वस्तूंसाठी केला जात असतो. यानंतर पुढचा दोष आहे भ्रष्टाचार वाढतो. विद्यार्थी मित्रांनो, विनिमय दर स्थिर ठेवणे फारच कठीण आणि गुंतागुंतीचे असते. अशा परिस्थितीत विनिमय दर स्थिर ठेवण्याचा प्रयत्न केला तर भ्रष्टाचार आणि दुर्मिळ साधनांचा किंवा दुर्मिळ चलनाचा गैरवापर होण्याची शक्यता ही अधिक असते. पुढचा दोष आहे विविध चलन गटासाठी आवश्यक नाही. स्थिर विनिमय धोरणामुळे विविध चलन गटाचे कामकाज सुरळीत बनते असे प्रतिपादन केले जाते किंवा असे म्हटले जाते, परंतु या चलन गटाचे कामकाज व्यवस्थित चालण्यासाठी स्थिर विनिमय दर किंवा स्थिर विनिमय दराची मुळीच आवश्यकता नाही आहे. पुढचा दोष आहे वास्तवापासून दूर.
सध्या कोणत्याही देशामधील किंवा देशाचा विनिमयाचा दर आपल्याला स्थिर असल्याचे आढळत नाही. म्हणजेच स्थिर विनिमय दराचे धोरण हे वास्तवात पाहायला आपल्याला मिळत नाही. म्हणजे थोडक्यात हे वास्तवापासून बाजूला गेलेले आहे. आणि स्थिर विनिमय दराचा शेवटचा दोष आहे आंतरराष्ट्रीय व्यापार वाढीला आधार नाही. विद्यार्थी मित्रांनो, स्थिर विनिमय दर पद्धतीमुळे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वाढ होत असते असे सांगितले जाते, परंतु प्रत्यक्षामध्ये तसा अनुभव असल्याची इतिहासामध्ये कुठेही नोंद नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापार किंवा आंतरराष्ट्रीय व्यापार वाढीला स्थिर विनिमय दर आधार नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला विदेशी विनिमय दर, विदेशी विनिमय दराचे जे काही प्रकार आहेत त्याच्यामध्ये स्थिर विनिमय दर, बदलता विनिमय दर आणि स्थिर विनिमय दराचे फायदे तोटे आपण जे काही अभ्यासले ते महत्त्वाचे असल्याचे आपल्याला दिसून येतात.